Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
आमदार शहाजीबापू पाटील यांच्या आश्वासनानंतर मसनजोगी समाजानं सोडले उपोषण. मसनजोगी समाजातील अनेक लोक गेली 20, 25 ते 30 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ठेकेदारामार्फत काम करतात. अशा गरीब मसनजोगी समाजाच्या मागण्या लक्षात घेऊन आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले की माणसाच्या मृत्यूनंतर महत्त्वपूर्ण अंत्यसंस्कार विधी करावा लागतो. या समाजास येणाऱ्या अडचणींचा सारासार विचार करून त्यांचे जीवन सुखकर व्हावे यासाठी मसनजोगी समाजानं केलेल्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे पोहोचवू. मुख्यमंत्र्यांनी मसनजोगी समाजाच्या विविध प्रकारच्या मागण्यांसंदर्भात काढलेल्या जीआरची अंमलबजावणी करण्याची मुख्यमंत्र्यांकडे मागणी करून न्याय देऊ, असे आश्वासन शहाजीबापू पाटील यांनी मसनजोगी समाजाला दिल्याने 3 दिवसापासून सुरू असलेलं आमरण उपोषण लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आले. मसनजोगी समाजातील नगरपरिषद प्रशासन संचालनालयास आवश्यक माहिती भरून न दिलेले कामगार नगरपरिषद नगरपंचायत हद्दीत असलेल्या स्मशानभूमीत 24 तास काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित सेवक करून घ्यावे. ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या स्मशानभूमीत मसनजोगी म्हणून काम करणाऱ्या कामगारांना अनुदानित कायम करून घ्यावे. या मागणीसाठी सांगोला तहसील कार्यालयासमोर मसनजोगी समाजानं 30 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. या उपोषणस्थळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भेट देऊन मसनजोगी समाजाच्या मागण्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करून न्याय देऊ असा ठाम विश्वास दिल्याने या समाजानं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन दुपारी दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आपले उपोषण सोडले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.